ठाण्याच्या एका निलंबित पोलिसानं एक लुटीचा डाव आखला, पण पोलिसांनी तो हाणून पाडला. 4.5 कोटी रुपयांची रोकड त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली आहे. कराडमधल्या चोरीचा हा एक आढावा आपण बघणार आहोत.
4.5 कोटी रुपये रक्कमच इतकी मोठी आहे की ती लुटण्यासाठी चौघांच्या टोळीनं एक प्लॅन आखला. विजापूरच्या साखर कारखान्याला 225 कोटी रुपये कर्ज देतो, पण त्यासाठीच्या कमिशन पायीची 2% रक्कम म्हणजे 4.5 कोटी रुपये घेऊन कारखान्याचे संचालकांना हॉटेल महेंद्रावर बोलावण्यात आलं. हॉटेलवर थांबला होता आरोपी दीपेश म्हात्रे आणि महेश भांडारकर. कारखान्याचे संचालक तिघांसह हॉटेलवर पोहोचताच आम्ही तुम्हाला कर्ज देणाऱ्या पार्टीशी भेट घडवून देतो असं म्हणत दीपेश म्हात्रेसह सगळेच गाडीत बसून पुणे बंगळुरू महामार्गावर पोहोचले आणि प्लॅनप्रमाणे गजानन तदडीकर आणि विकास कुमार मिश्रा यांनी क्राईम ब्रांचचे पोलीस आहोत असं भासून रोकड असलेल्या गाडीसमोर आपली गाडी उभी केली आणि पैसे असलेल्या बॅगा हिसकावून निवृत्त डीवायएसपी बसवराज चोकीमठ यांचं अपहरण केलं.
आरोपी जे आहेत प्रोफेशनल गँग आहे, ज्यामध्ये असे पूर्वी रेड करण्याचे प्रकार त्यांनी केलेले आहेत. त्यामध्ये 4 गाड्या टोटल वापरल्या पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी. 2 गाड्या इनोव्हा ग्रे कलरच्या पुणे मुंबई हायवेवरती गेल्या आणि बाकी 2 गाड्या ज्यामध्ये ॲक्च्युअल पैसे होते त्या ratnagiri बाजूला म्हणजे चिपळूण बाजूला गेल्या. त्यांनी नंबर प्लेट गाड्यांच्या बदललेल्या आहेत आणि यामध्ये क्राईम ब्रँच आहे आणि त्यामध्ये एक डिसमिस पोलीस कॉन्स्टेबल आहे.
बँकेच्या संचालकांनी karad पोलिसांना कळवताच आजूबाजूच्या सगळ्या शहरातील पोलिसांना अलर्ट करण्यात आलं. त्यानंतर sangamneshwar पोलिसांनी नाकाबंदीत लुटीच्या 4.5 कोटी रोख रकमेसह चौघांना अटक केली. karad पोलिसांनी चौघांवरही मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. विशेष म्हणजे हे चारही आरोपी मुंबई ठाण्यातील असून गजानन तदडीकर हा ठाणे पोलीस ठाण्यातील निलंबित पोलीस आहे.
4 कोटी 50 लाख एवढ्या मोठ्या रकमेचा दरोडा टाकण्यात आला आणि ही रक्कम मात्र त्या दरोडेखोरांना पचवता आली नाही. एकंदरीतच satara म्हणजेच karad पोलिसांनी आणि ratnagiri पोलिसांनी दाखवलेल्या प्रयत्नांमुळं हा बेत त्यांचा फसला आणि हे आरोपी पोलिसांनी आता जेरबंद केलेले आहेत. Tushar Tapase, news18 Lokmat, Karad, Satara.